हाय, हॅलो, नमस्कार महाराष्ट्र. मी तुम्हा सगळ्यांची लाडकी आवडती #KillerGirl.
मित्रांनो, नुकताच Bigg Boss Marathi season 5चा विनर सूरज चव्हाण हा झालेला आहे. तर 6व्या नंबरवरती जानव्ही किल्लेकर ही पैशांची बॅग घेऊन घराबाहेर पडलेली आहे. तर बाहेर आल्यानंतर जान्हवीने तिचा पहिला इंटरव्ह्यू दिलेला आहे. यावरती मीडियाने जान्हवीला पहिला प्रश्न विचारला की तिने जे पैसे घेऊन घर सोडण्याचे डिसिजन घेतले ते योग्य होते की अयोग्य. यावरती जान्हवी म्हणाली की ते मला बरोबर वाटलं, कारण मी ज्यांच्यासोबत होते ते माझ्यापेक्षा खूपच स्ट्रॉंग होते. तशी पण माझी इमेज बाहेर खूपच निगेटिव्ह गेलेली, त्यामुळे मला पैशांची बॅग घेऊन बाहेर यावे लागले. परंतु त्यानंतर मला समजलं की मी 6 नंबरवरती जाणार होती, त्यामुळे मी जो डिसिजन घेतला तो एकदम बरोबर आहे. त्यानंतर जान्हवीला प्रश्न विचारण्यात आला की सूरज हा बिग बॉस जिंकलेला आहे, हे तुम्हाला फेअर वाटतं की अनफेअर? यावरती जान्हवी त्याला म्हणाली की प्रेक्षकांचा त्याला प्रचंड सपोर्ट होता, त्यामुळे प्रेक्षकांनी त्याला निवडलं व म्हणूनच प्रेक्षकांनी जे निर्णय घेतले ते मला पटलेले आहे. यांसारख्या अनेक प्रश्नांची उत्तरे जान्हवीने तिच्या इंटरव्ह्यूमधून दिलेली आहे. तर मित्रांनो, सूरज बिग बॉस जिंकल्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा.